नमस्कार, मी भावेश सुरते.
नमस्कार, मी अमेय चव्हाण आणि आम्ही दोघं नाक्यावरचे क्रिकेट एक्सपर्ट्स.
आता नाक्यावरचे एक्सपर्ट म्हणजे आम्हीच हर्षा भोगले आणि आम्हीच आकाश चोपडा,
तू आकाश चोपडा आहेस.
संजय मांजरेकर, पण गल्ली बोळ्यातले.
आकाश चोपडा चालेल. येस, आम्ही ते आहोत जे टर्फवर 2 तास खेळून थकून जातो, पण रोहित शर्मा कसा अनफिट आहे हे लोकांना छाती ठोकून सांगू शकतो.
आमच्या गल्लीत आम्हाला कोणी बॅटिंग देत नाही, पण विराटचा ऑफ स्टंपच्या बाहेरचा गेम कसा वीक आहे हे स्टोरीजवर टाकतो.
आम्हाला आमच्या मंडळाचा कॅप्टन कोणी करत नाही, पण शुभमन गिल कसा कॅप्टनशिपसाठी अनफिट आहे हे आम्ही सगळ्यांना ओरडून ओरडून सांगतो.
आम्ही दोन माणसं नाही तर आम्ही एक विचार आहोत, एक समाज आहोत, एक जमात आहोत, जी तुम्हाला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल.
खरंय, अगदी चहाच्या टपरीपासून ते कॉफी शॉपमध्ये,
जिम पासून ते लेट नाईट पब पर्यंत
अगदी हॉटेल बाहेरच्या लाईनपासून ते संडासाच्या लाईनीपर्यंत.
आम्ही आणि आमच्यासारखे बरेच तुम्हाला बघायला मिळतील.
काय रे, काय स्कोर झालाय?
काय वाटतं कोण जिंकेल आज?
रिषभ पंतला थोडं उभं राहून खेळायला सांगा, किती फास्ट खेळतोय.
27 रुपयाची याची लायकी नाही, ह्याला 27 करोड दिलेत.
याला काढून टाका रे, कशाला खेळवतात याला.
इन शॉर्ट आम्ही तुम्हाला घराघरात, रस्त्या रस्त्यात कुठेही दिसू. आता तुम्ही स्वतः किंवा तुमच्या आजूबाजूला कोणतरी आमच्यातलाच एक असेल,
काही महिने आधी आम्ही क्रिकेटवर छोटे छोटे व्हिडिओज बनवले, रील्स बनवल्या, ज्यासाठी आम्ही खूप काही केलं. भावेशने त्याचे केस अर्पण केले,
ज्यामुळे माझी आई चिडली आणि तिने आम्हाला ब्लॉक केलं.
काही लोकांनी फॉलो केलं, काही लोकांनी अनफॉलो केलं.
6 जणांनी फॉलो केलं आणि 20 जणांनी अनफॉलो केलं.
तुम्ही तुमचे सगळे ओपिनियन्स आम्हाला DMs आणि कमेंट्सद्वारे कळवले.
काय रे भावेश, काय करतोय सध्या? तुझे क्रिकेटवरती व्हिडिओ बनवतोस ना, ते बंद कर. कामधंदे नाही आहेत का तुम्हाला? अरे केस नका कापू, तोंड कापा एकमेकांची. गांडीत घाला तुमच्या व्हिडिओज, मी नाही बघणार. DMs.
माझ्या बाबांच्या मित्राने तर मला असा मेसेज केला, काय रे खूप खाज आहे क्रिकेटची, उद्यापासून कोणत्याही प्लेअरवर बोललास तर घरी यावं लागेल मला, तुझी सगळी खाज मी बाहेर काढेल.
बरोबर आहे. आता आम्ही आमची खास भागवायची म्हणून क्रिकेटवर व्हिडिओज बनवल्या. म्हटलं क्रिकेट खेळता नाही आलं तर निदान व्हिडिओज बनवून क्रिकेटची खास भागवू, पण नाही पटलं काही लोकांना. म्हणून आम्ही एक डिसिजन घेतलाय. आम्ही ठरवलं की आम्ही आता छोट्या छोट्या व्हिडिओज बनवणं बंद करणार आहोत आणि आम्ही घेऊन येणार आहोत मोठमोठ्या व्हिडिओज. इनफॅक्ट क्रिकेटवरचा पहिला marathi podcast.
पहिला शुअरस
हो, हे बघ, हर्षा भोगले मध्ये मध्ये हिंदी बोलतो आणि लेले क्रिकेटबद्दल बोलतच नाही.
लेले रील बनवतात सध्या,
हा, क्रिकेटवरचा पहिला marathi podcast गांडीला खाज.
mandilakhaaj येते.
तेच रे. तर मग पॉडकास्टचा पहिला व्हिडिओ कशावर करायचा?
ट्रू क्रिकेट, OG क्रिकेटवर बनवला पाहिजे आपण.
IPL. तर IPL आता डिसाइडिंग फेजला पोहोचलेली आहे. टॉप 4 टीम्स अनाऊन्स झालेले आहेत. सुरुवात करूया पंजाब किंग्स 11 पासून.
पंजाब किंग्स नाव आहे त्याचं फक्त.
यांचं नाव पण बदललं, पण यांचं नशीब काही बदललं नाही यावर्षी थोडं.
नाही, यावर्षी नशीब बदललं त्यांचं.
खरंय. 10 वर्षानंतर पंजाब प्ले ऑफसाठी क्वालिफाय झालेली आहे.
अरे लास्ट ते लोक क्वालिफाय झालेले 2014ला, तेव्हा त्यांचं नाव किंग्स 11 पंजाब होतं आणि तेव्हा शॉन मार्श होता त्यांच्यात, जॉर्ज बेली कॅप्टन होता त्यांचा.
जॉर्ज बेली त्यांचा कॅप्टन, पण मॅक्सवेल होता.
येस, मॅक्सवेल होता. आणि ते तेव्हा मॅक्सवेल खूप जास्त चांगला खेळला, तेव्हापासूनच ऍक्च्युली मॅक्सवेल जो काही वर आलाय.
नाही, माझ्या मते तेव्हाच मॅक्सवेल फक्त चांगला खेळला, त्यानंतर तो कधीच चांगला नाही खेळला. 9 वर्ष तो कचकचीत हगलेला आहे. म्हणजे त्याने 9 वर्ष 8 एक टीम्स बदलले, पण तो सेम.
हा, पण त्याला एक नाव मिळालं. त्याच्या आधी तो मुंबईमध्ये जेव्हा खेळत होता, मुंबईमध्ये त्याला बसूनच ठेवलं, हार्डली 1 की 2 मॅच खेळला.
नाही, मुंबईमध्ये तो आधी होता. मुंबईत, हां, मुंबईत खूप प्लेयर्सला बसवले मुंबईने, बटलरला बसवले.
एक्झॅक्टली त्याच्या आधीच जो नावारूपाला तो तेव्हा झाला ना. खरं, चहल होता मुंबईमध्ये. पण
तर तुला काय वाटतं, म्हणजे बेसिकली रिझन काय असेल पंजाबचा जो खा टर्न ओव्हर झालाय, तो टर्न अराउंड जो झालाय पंजाबचा, तो कशामुळे झालाय?
श्रेयस अय्यरच्या कॅप्टनशिपमुळे खूप फरक पडला असं मला वाटतं. आणि इन जनरल त्यांचा माहोल, टीमचा जो माहोल असतो तो खूप चांगला झाला आता. आणि त्याला ऑब्व्हियसली जबाबदार रिकी पॉन्टिंग सुद्धा आहे तेवढाच. पण श्रेयस अय्यर ऑन फील्ड श्रेयस अय्यर आणि ऑफ the field Tu Ricky Ponting, आणि त्या दोघांना पण तू हे दिलं पाहिजे.
पण तुला वाटत नाही श्रेयस अय्यर बद्दल अन्याय चालला, त्याला फार क्रेडिट मिळत नाही आता? पण आता सगळे म्हणतात की रिकी पॉन्टिंगमुळे जिंकतात वगैरे.
एक्झॅक्टली आता यावर्षी तरी त्याला मिळतंय, पण तेच आहे आता पुन्हा ते डिवाइडच होतं. रिकी पॉन्टिंग पण आहे त्याच्याबरोबर आणि ते दोघांची जोडी मिळून जे काही करते त्याच्यामुळे जे काही सक्सेस मिळतंय ते सगळं होतंय. पण याच्या आधी तर ऑब्व्हियसली त्याला नाहीच मिळालं. गेल्या वर्षी KKR जिंकली तर सगळं क्रेडिट आपले जीजी घेऊन गेले.
खरं.
आणि त्याच्या आधी श्रेयस अय्यर 6 वेळा प्लेऑफ्समध्ये तो त्याच्या टीम्सना घेऊन गेला, तेव्हा की नाही 6 पैकी 4 वेळा तो घेऊन गेला त्याच्या टीम्सना प्लेऑफमध्ये. पण तुला कुठे त्याचं नाव दिसणार नाही की अरे श्रेयस अय्यर पुढे येऊन खेळतोय. इव्हन त्याने बॅटिंग पण चांगली केली, बॅटिंग पण त्याने काही वाईट नव्हती केली. आणि यावर्षी तर त्याने बॅटिंग खूपच चांगली केली ऑब्व्हियसली.
खरं आहे. मराठीत एक म्हण आहे, आपला तो बाब्या दुसऱ्यांचा कार्ट. श्रेयस अय्यर ते कार्ट आहे ज्याला कधीच कोणी भाव देत नाही.
भाव देत नाही.
ठीक आहे, तुला प्लेऑफ्समध्ये यांचा चान्सेस काय वाटतात? हे लोक काय करतील, जातील फायनलला, नाही जातील, हकतील, काय करतील?
नाही, मी आपले पहिले जे व्हिडिओ होते त्यातच मी क्लिअर बोललेलो की पंजाब काही करून फायनलला जाते आणि समोर वाटतं की RCB असेल त्यांच्या.
जाऊ दे, ठीक. मला वाटतं की मुंबई, हा मुंबई एकदा आली आहे प्लेऑफ्सला तर मुंबई जाणार आहे, आणि मुंबई जाणार आहे.
तुला कोण वाटतं? मुंबई.
आणि मुंबईच्या नावावर ट्रॉफी लिहिली फक्त द्या त्यांना आता तुम्ही. आणि
पण ठीक आहे ना, आता नवीन कोणतरी चॅम्पियन मिळू दे. किती वेळा मुंबई, 6वी ट्रॉफी.
जाऊ दे, मला पुन्हा तेच नाही बोलायचं, पण ठीक. हां
चेन्नई असली असती तर वेगळा विषय असला. धोनीच्या शेवटचा IPL असू शकतं.
जाऊ दे. आज रविवार आहे, आईचा बड्डे आहे माझ्या, मी शिव्या घालू शकत नाही. <laughs> जाऊ दे.
आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट मला PBKSचा तो वाटतो की शेवटी मॅच जिंकल्यानंतर ती जी 2 किंवा 5 मिनिटाची प्रीती झिंटा बरोबरची चर्चा असते त्यांची, जे काही हग्स वगैरे करतात, जे काही प्रीती झिंटा असं वगैरे करते मध्येच, ते जास्त मोटिवेशनल वाटतं मला त्यांच्या सगळ्या प्लेयर्सपेक्षा.
हां ठीक आहे. तर तुला वाटतंय काय पंजाबबद्दल, पंजाब जिंकेल ट्रॉफी?
पंजाब जिंकू शकते, खूप स्ट्रॉंग कंटेंडर आहेत ते आणि त्यांचं नशीब पण मला चांगलं वाटतं यावर्षी, अनलाईक RCB.
मी खूप आधीच मी अजूनही माझ्या ओपिनियनवरती अजूनही ठाम आहे की जे म्हटलं होतं की अय्यरने या मागच्या वर्षात 5 ते 6 ट्रॉफी जिंकल्यात, त्याचं हे जे विजय राहते ते थांबणार आहे पंजाबमध्ये येऊन. पंजाब ट्रॉफी नाही जिंकणार,
हा बोलला त्याच्या उलट होतं नेहमी, सो तुम्हाला कळेलच.
ट्रॉफी RCBच जिंकणार आहे.
पुढची टीम आहे gujarat titans. Gujarat titans बद्दल काय वाटतं तुला? मी आतापर्यंत त्यांची जर्नी कशी आहे, म्हणजे कसे खेळलेत ते, काय स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत सांग जरा.
नाही, gujarat titans खूप चांगली टुर्नामेंट खेळले त्यावर्षी. त्यांची ओपनिंग आणि त्यांची बॉलिंग मिडल ऑर्डरमध्ये एवढे चान्सेस मिळाले नाही आहेत कोणाला अजून, कारण गिल आणि साई सुदर्शन जे काही फॉर्ममध्ये आहेत ते दोघंच मॅच संपवतात ऑलमोस्ट प्रत्येक, म्हणजे ऑब्व्हियसली आउट झालेत ते आधीच, पण जी ओपनिंग स्टँड असते त्यामुळे जो बेस तयार होतोय एक मॅच जिंकण्यासाठी किंवा चांगला चांगला टोटल तयार करण्यासाठी, ते दोघं खूप कन्सिस्टंटली देतात त्यांना.
आणि नेहराचं पेपर वर्क, नेहराच्या चिठ्ठ्या लिहितो बाहेर बसून, प्लेयर्सना पाठवतो, ते लोकांनी फार इग्नोर करून.
खरं. कधी कधी मला वाटतं की तो फुटबॉल मॅनेजर आहे त्यांचा, फक्त कोट आणि ब्लेझर वगैरे घालायचं बाकी, तो टाय वगैरे.
हां, ते गौतम गंभीर खूप अंडर रेटेड आहे का ओव्हर रेटेड आहे.
हो.
नेहराकडे कोणीतरी बघा, नेहरा जे प्रयत्न करतोय बाहेरनं, हार्दिक पांड्या त्याने बाहेर काढलं तिकडनं, आता गिल त्याच्या अंडर कॅप्टन्सी करतोय.
नेहराकडे पोटेन्शियल आहे.
नाही आहे नेहराचं ऑब्व्हियसली क्रेडिट आहे, म्हणजे नेहरा तोच बॉलर आहे, म्हणजे जेव्हा नेहरा खेळायचा तेव्हा धोनीचं ते खूप व्हायरल होतं की नेहरा जाऊन एखाद्या बॉलरला सांगायचं की काहीतरी टाक, मग धोनीला विचारायचा कॅप्टन प्लेअर की काय करू, नेहराने काय बोला, वो नाही डालने का.
काय करू हो नाही.
सो पण नेहराने कोच म्हणून खूप भारी काम केलेलं आहे.
येस, थोड्या दिवसांनी मला वाटतंय की मँचेस्टर युनायटेड वगैरे क्रिकेट खेळायला चालू करू शकते जर नेहरा त्यांचा कोच झाला तर.
नाही, नेहरामध्ये ते पोटेन्शियल आहे.
खरं.
आणि अजून एक त्यांच्यात मेन प्लेअर आहे जॉस बटलर. म्हणजे जॉस बटलर एकंदर गेली 2-1 वर्ष थोडा आउट ऑफ फॉर्म होता इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये वगैरे, पण गुजरातने त्याला त्याच्यावरती बेट लावली आहे. राजस्थानने त्याला सोडलं यावर्षी, जे म्हणजे ते one of the worst releases आहेत आत्तापर्यंत IPL हिस्ट्रीमध्ये.
खरं.
सो त्यांनी ते केलं आणि गुजरातने त्याला घेतलं. आणि बटलर, मला वाटतं की प्लॅनिंग क्रिकेटमध्ये खूप मॅटर करतं, जेव्हा की तुमच्याकडे खूप लिमिटेड रिसोर्सेस असतात, जसं की गुजरातकडे खूप लिमिटेड रिसोर्सेस, म्हणजे त्यांचं ओपनर चांगले आहेत, मध्ये काही नाही आहे. सो त्यांनी ती जबाबदारी घेतली. तिघांपैकी कोण ना कोणतरी प्रत्येक मॅचला हाफ सेंचुरी टाकताच आहे किंवा काही ना काहीतरी खेळत आहे, एक्सेप्ट मुंबईसमोर.
पण
मुंबईसमोर त्यांची बॅटिंग उघडी पडली होती.
बटलरचं मला काय वाटतं, बटलरचा जो इंटरनॅशनल फॉर्म होता ना तो थोडा मधल्या काळात डगमगला होता ऑक्शनच्या आधीचा जो जर तू म्हणशील ना.
म्हणजे ते तसं आहे, रिंकू सिंग गरीब असताना वेगळा खेळायचं तसं.
हा, एक्झॅक्टली.
तर बटलर
सो इंटरनॅशनल फॉर्मच्या जोरावर कदाचित त्यांनी, कारण इंडियात जी सिरीज झालेली तो पण तो मेजर हगलेला बटलर, म्हणजे पूर्ण इंग्लंडची टीमच हगलेली. सो त्यामुळे कदाचित वाटतं की त्याला रिटेन नाही केलं. मला स्ट्रॉंग गट फिलिंग असं की त्यामुळे त्याला रिटेन नाही केलं.
त्यानंतर
यावर्षी त्यांचा एकच एका फसलाय, तो म्हणजे राशीद खान. तो गेल्या वर्षी पण ठीक खेळलेला, पण यावर्षी तो मेजर फसतो, त्याला विकेट्स नाही मिळत, रन मारतात. कालच्या मॅचला, आता रिसेंट जी मॅच झाली त्याची, त्यात तर त्याचा 18चा वगैरे इकॉनॉमी रेट होता.
नाही, पण मला वाटतं ते मिस्ट्री प्लेअर, मिस्ट्री स्पिनर्स बद्दल असतं. अजंता मेंडिसची वगैरे खूप लवकर रीड झाली होती.
नाही पण राशीद खान मिस्ट्री नाही, राशीद खान नाही मिस्ट्री, तो त्याच्या ॲक्शनमुळे, फास्ट ॲक्शनमुळे त्याला फक्त पकडता नाही येत.
ह्याची मला वाटतं की राशीद खानची मिस्ट्री रीड, मिस्ट्रीच आहे ना शेवटी.
पण काय माहिती आता जे काही,
थांब थांब,
ठीक आहे, आमचा TV बंद झाला, तो चालू करूया आम्ही.
Some technical glitches.
Yes, so we are back. Rashid Khan बद्दल आपण काय बोलत होतो, त्याची ॲक्शन. हां, मला असं वाटतं की त्याची ॲक्शन कोणी पिक नाही करू शकत, कारण ती ऑर्थोडॉक्सच ॲक्शन आहे, फक्त त्याचा पेस खूप जास्त आहे आणि त्याच्यात मिस्ट्री काही नाही. तो नॉर्मल स्पिनच टाकतो आणि त्याचा गुगली रीड करणं कठीण जातं, त्यामुळे त्याला पिक करणं कठीण जातं. आणि यावर्षी बघ, मी माझं जेन्युअन ओपिनियन असं आहे की त्याचा फॉर्म नाही आहे, त्यामुळे त्याला मारता येत, बाकी काही नाही.
ठीक आहे.
एक महत्वाचा प्लेअर मोहम्मद सिराज.
कोण? <laughs> कदाचित तो आल्यामुळे फरक पडलाय GT मध्ये. त्यांची बॉलिंग जरी तो विकेट घेत नसेल तरी तो बऱ्यापैकी लाईन अँड लेंथला पकडून बॉलिंग टाकतो यावर्षी, अनलाईक RCB.
नाही, पण ह्या वर्षी RCB चांगली खेळते सिराज गेल्यामुळे का असेना.
हो
तर आणि त्याने रोहित शर्माची विकेट घेतली यावर्षी. त्याने दाखवलं की मला चॅम्पियन्स ट्रॉफीला का नाही खेळवलंस तू, आणि विकेट घेऊन दाखवलं त्याने.
खरं, पण त्याला घेऊन जायला पाहिजे होतं असं मला जेन्युइनली मत आहे. कारण आणि तो जेव्हा त्याला घेऊन नाही गेले तेव्हा तो ODIचा एक नंबरचा बॉलर होता.
तो होता ODIचा एक नंबरचा बरोबर होता 23च्या वर्ल्ड कपला पण आपण बघितलं तेव्हा काय झालं फायनलला.
पण 23च्या वर जाऊ दे, तिथे जाऊया नको.
हां, जाऊ दे. तुला काय वाटतं गुजरात कुठवर जाईल? मी काय करेल गुजरात?
सो गुजरात मला वाटतं की थर्ड किंवा फोर्थवर राहील, मला टॉप 2 मध्ये नाही वाटत
ठीक आहे. आता ऑल इम्पॉर्टंट टीम, अमेयची लाडकी या वर्षीसाठी.
या वर्षीसाठी. नाही, माझी लाडकी टीम मुंबईच आहे, पण मला असं वाटतंय की पुन्हा मी सांगतो तुला की एक नवीन चॅम्पियन मिळावा IPL ला.
अरे का नवीन चॅम्पियन का नाही?
किती वेळा मुंबई चेन्नई मुंबई चेन्नई
मग चेन्नई नाही ना, चेन्नईचं तर बोललाच तसं.
चेन्नई, पण चेन्नई यावर्षी चालली असते कारण की थालाची ऑलमोस्ट लास्ट IPL आहे, सो मला चाललं असतं ते जिंकले. पण मुंबई ठीक आहे, आता 5 IPL जिंकले, पुढच्या वर्षी जिंका ना.
अरे त्याच्या लास्ट IPLच्या नावाखाली त्याने एक IPL जिंकून घेतली ऑलरेडी. आता बस करा, बंद करा. <clears throat> उद्या वैभव
नाही, पण मला जेन्युइन वाटलं RCB जिंकली पाहिजे भाई, ते कोहलीसाठी खूप चांगलं आहे. कोहलीच्या इन जनरल आता वन डे जे काही 2027चा वर्ल्ड कप वगैरे येईल, त्याला वेळ आहे खूप, पण तरी आणि
नाही, मला ते वाटतं की या प्लेअरच्या प्रेमात ट्रॉफी नसते होत. RCB जिंको हरो काय फरक पडत नाही. माझं म्हणणं आहे RCB यावर्षी पण हरणार आहे. ए साला कप ना,
हे हेट्रेड आहे, ह्याला फक्त स्वतःच बघायचं आहे.
मी मुंबईच आहे, मी मुंबईबद्दलच बोलणार.
हा ठीक आहे,
तर RCB एकतर आम्हाला असं वाटतं की मला असं वाटतं की RCB यावर्षी RCB खेळत नाही. यावर्षी त्यांनी कुठली घोस्ट टीम पाठवली, मग क्लीन जिंकतायत.
खरं, कारण ही या RCBला आम्ही ओळखत नाही.
हां, मग ही ती RCB नाही आहे जी दुसऱ्यांवरती डिपेंडंट राहते पॉईंटसाठी, सेमीफायनलला जाण्यासाठी, जी विराट सोडून
कॅल्क्युलेटर भाई दरवर्षी विराट कोहलीला मी बघतो तो बसलाय घेऊन फोन वाटतो, पण तो कॅल्क्युलेटर असतो.
प्रत्येक वेळी विराट कोहलीवरती डिपेंडंट असणारी बॅटिंग लाईनअप यावर्षी दुसऱ्यांवरती पण डिपेंडंट आहे.
येस,
त्यांच्याकडे एक चांगला फिनिशर त्यांना भेटला आहे, जो मुंबईचाच होता ऑब्व्हियसली आधी, Krunal Pandya.
कोण? Tim David.
Krunal Pandya Krunal Pandya.
अच्छा, Yes
त्यानंतर यावर्षी RCB चक्क बॉलिंगवरती डिपेंडंट आहे.
येस, हा सगळ्यात मोठा चेंज आहे की त्यांची बॉलिंग चालते, जे की 17 वर्षात कधीच चालली नव्हती.
हेझलवूड आहे, भुवनेश्वर आहे, भुवनेश्वर
आणि 17 वर्षात कुंबळे आणि डेलस्टेन सोडून मला आठवत नाही त्यांच्यात कोणी असा मोठा बॉलर होता. कोण होता?
सिराज सिराज होता
त्याला पण त्यांनी काढलेलं आहे आणि त्यांना गुजरातमध्ये पाठवलं.
खरं. तर मेन मला वाटतं RCBने यावर्षी क्रुशल मुवमेंट्सना नर्व्स होल्ड केल्या, जे usually RCB matches close झाले की हगायचं, मॅच लूज करायचं, जे त्यांनी एक प्ले ऑफच्या एक दोन मॅच आधी दाखवलं होते, परत येत होते फॉर्ममध्ये.
हा, yes yes, give up करून टाकायचे.
पण ठीक आहे, म्हणजे त्यांनी यावर्षी ती एक मॅच सोडल्यास बाकी ठिकाणी त्यांनी मुंबईला पण इव्हन क्लोज मॅचमध्ये हरवलं होतं, जे युजली मुंबईसमोर कोणी करत नाही. आज थालाच फॅन.
आणि अजून एक मला वाटतं की यावर्षी ते जे त्यांचं वाक्य आहे इस साला कप नाम दे, ते ते फार वापरत नाही. त्यांना कळलं की हे वापरून 17 वर्षात काहीच नाही झालं.
हां, म्हणजे त्यांचं PR इतकी वर्ष चुकलं होतं.
असं.
आणि कोहली आणि सॉल्टची बॅटिंग.
आता कोहलीचं ते युजली जे व्हायचं की कोहली एक अँकर सारखा खेळायचा, तो इनिंग घेऊन जायचा, त्याच्यासोबत मारून खेळायला प्लेयर्स असायचे गेल असताना वगैरे, पण मधल्या काळात एवढे फार कोणी नव्हते. यावर्षी सॉल्ट आलाय आणि सॉल्टने ते केलं की कोहलीवरचं प्रेशर रिलीज केलं काइंड ऑफ. सो सॉल्ट मारून खेळतो, कोहली पण मध्ये मध्ये मारून खेळतो.
नाही, कोहली ऑब्व्हियसली, कोहली तिथे अँकरिंगसाठीच आहे. कोहलीचा बाकी काही रोल नाही. तो का काय बोला
माईक नाही नेत तो, काय नाही बोल, माईक नाही घेऊन जात.
सिरियसली? हा, पण कोहलीचा पण त्याने इंटरव्ह्यूमध्ये स्वतःहून सांगितलं की मी भाई तिथे अँकर करण्यासाठीच आहे, माझा माइंडसेट तोच आहे की मला शेवटपर्यंत मॅच घेऊन जायची आणि शेवटी जाऊन मी मारणार आहे.
हां, हारायचे. हां,
लाज नाही, लाज नाही जरा पण. अच्छा, ट्रॉफी ठीक आहे रे, ट्रॉफी काय, ट्रॉफीवर सगळं आपण जिंकण्यासाठी खेळत नाही रे, मजेसाठी खेळतो.
ट्रॉफी किती जिंकल्या आरसीबीने? अच्छा, मग हे प्रत्येक कॅप्टनसाठी वेगळं आहे, हे प्रत्येक कॅप्टनसाठी वेगळं ट्रॉफीचं. अच्छा, ठीक आहे.
ठीक आहे, RCB बद्दल तर एवढंच वाटतं मला, अजून काही ग्रेट वाटत नाही.
नाही,
पण ते लोक जिंकले पाहिजे असं जेन्युनली वाटतं मला.
मला नाही वाटत, मला वाटत पण नाही त्यांनी जिंकलं पाहिजे आणि मला माहिती आहे तो का नाही जिंकणार आहेत, कारण त्यांना कुठेतरी मुंबई भेटेल पुढे आणि Mumbai just gonna crush them. म्हणजे मुंबई त्यांना दाखवेल की
कोण आलेलं काल? काल रात्री कोण आलेलं घरी?
अंबानी साहेब. <laughs> पुढची टीम या वर्षीची हॉट फेवरेट, आधी नव्हती ती, पण या वर्षीची piping hot favourite Mumbai Indians,
Piping हे कुठे शिकलायस?
असं वाचलं होतं कुठेतरी मी.
कुठे?
तर या वर्षीची hot favourite hot hot event, हां, तर या वर्षीची सगळ्यात भारी टीम जिने मागून येऊन सिद्ध केलं की ते किती भारी आहेत, mumbai indians. त्यांनी स्टार्ट ॲज युजल वाईट खराब गू केला होता, पण त्यांनी नंतर कमबॅक केला मुंबई स्टाईलमध्ये.
6 मॅच लाईनीत जिंकलेत ते लोक.
आणि मग आम्हाला सगळ्यांना भीती होती की यावर्षी थालासोबतच मुंबई पण राहते की काय 9व्या पोझिशनला, ते होते पण तिकडे बरेच मॅच, पण नंतर मुंबईने थोडं पुढे, मुंबईने थोडं ग्रो केलं आयुष्यात, थोडं नवीन टॅलेंट पुढे आणलं, नवीन लोकांना संधी दिल्या, जुनं सगळं थोडंसं मागे
थाला पण देतो, थालाने पथिरानाला ऑलमोस्ट पोरासारखं जपलं रे, जे श्रीलंकन प्लेअर पण नाही करत.
जाऊ दे.
काय नाही रिप्लाय नाही काय बोल ना काय
तर हे आर्ग्युमेंटच बेसलेस आहे. क्रिकेटमध्ये हे सगळं नाही चालत, क्रिकेटमध्ये स्वतःचा परफॉर्मन्स मॅटर करतो.
IPL मध्ये हेच चालतं. चल मुंबईवर येऊया बरोबर.
जाऊ दे. तर मुंबईचं ते आहे की मुंबई ह्यावर्षी हार्दिक पांड्याच्या विरुद्ध जे घोषणारे चालू होते लास्ट इयर, ते यावर्षी बंद झाले अचानक, कारण त्याने ऑब्व्हियसली T20 world cup जिंकवला, चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकवली, त्यामुळे हार्दिक पांड्याचा कॉन्फिडन्स खूप,
हा भाई, प्रॉपर त्याचा कॅरेक्टर चेंज केलंय लोकांनी, चेंज केलंय त्याचं कॅरेक्टर की यांच्यात
आणि बायकोने पण.
की प्रॉपर त्याला बू करण्यापासून की भाई कसा चुत्ती आहेस तू, जीटीला सोडून जी, बरं त्याची गुजरातचे लोक पण त्याची मारत होते की कसा कसा तू सोडून जाऊ शकतो.
नाही नाही, हार्दिक पांड्यावरती देशाचं प्रेम आहे, त्याची प्रत्येक स्टेडियमवरती लोकांनी वाजवली लास्ट इयर. पण यावर्षी तेच झालं की हार्दिक पांड्याला लोकांनी
नाही नाही, पण तो गुजरात, तेच मी म्हणतो ना, गुजराती असून त्याला गुजरातमध्ये बू करण्यात येत होतं जेव्हा.
पुन्हा तेच तुझ्या भाषेत हे IPL आहे, इथे हे सगळे सेंटिमेंट मॅटर, हे तेच आहे की
पण नाही भाई, मला त्याचा एक प्रॉपर एक तो व्हिडिओ आठवतोय की मुंबईचे लवडे लागलेले वगैरे ते काय झालेलं गेल्या वर्षी 10व्या नंबरला वगैरे होती, आणि त्याचा एक असा फोटो होता, असा बसला डगआउटमध्ये एकटाच आणि अशी एक मोठी फ्रेम लागली, कडक होता तो फोटो.
पण त्याचं कारण वेगळं होतं, नंतर कळलं आपल्याला. तर
पण तू इमॅजिन कर ना, तुझ्या पर्सनल लाईफमध्ये एवढे लवडे लागले तुझे, तुझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये लोक तुझी मारतायत, सो तू केवढ्या, हा काय मग पर्सनल लाईफमध्ये काय झालं तुझं?
I can relate, हां हां बोल, हां जाऊ दे सोड, बोल.
नाही सांगायचं काय, ठीक आहे.
नाही, बोलू.
सो तू ते इमॅजिन कर ना केवढं प्रेशर असेल आणि प्लस तुला इंडियासाठी रिप्रेझेंट करायचं, तुझा चॅम्पियन्स ट्रॉफी, तुझ्याकडे वर्ल्ड कप बाकी आहे आणि ते दोन्ही गोष्टी येऊन जिंकणं. सो ऑब्व्हियसली मला ती अचिव्हमेंट म्हणून खूप मोठी गोष्ट वाटते मला हा.
आणि मला वाटतं it's more of his personality, त्याचा ॲटिट्यूड जो आपण म्हणतो हार्दिक पांड्याचा तो खूप.
हा, ऑब्व्हियसली की नेव्हर गिव्ह अप वाला त्याचा ॲटिट्यूड आहे की भाई मी जर तिथे पिचवर खेळतोय तर मी काही करून मॅच संपवणार आणि मॅच जिंकायच्या हेतूनेच खेळणार, मी नाही उभा राहून खेळणार वगैरे जे काही असेल एवढा कशा.
आणि प्रत्येक प्लेअरच्या आयुष्यात काही ना काहीतरी कॉन्ट्रोवर्सीज असतात, काही ना काहीतरी असतात. हार्दिक पांड्याच्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये काहीतरी करिअर आहे. मग कॉफी विथ करण पासून ते अगदी रोहित शर्मासोबत कॅप्टन्सी एक्सचेंज होणं इथपर्यंत त्याने,
खरं, कॉफी विथ करणचं झालं. रोहित शर्माचा तो वाला इंटरव्ह्यू की भाई ये मेरा है, मेरा मंदिर है ये सब, आणि हार्दिक पांड्या तिथे रावण बनून आलाय जे काही आहे.
हा ते हार्दिक पांड्याने जे म्हटलं होतं की चेन्नई काय चेन्नई टीम बनाता है, मुंबई बडे बडे लोक को लेके जीतता है, हे म्हणून तो स्वतः या टीममध्ये आला परत.
हा भाई, मेजर हे मेजर स्टेटमेंट होतं त्या स्वतःच्या टीम विरोधात.
आणि हे सगळं बोलून तो स्वतः टीममध्ये परत आला.
हा,
सो हार्दिक पांड्याने खूप हेट्रेड फेस केलं, म्हणजे त्यासाठी काही व्हॅलिड रिझन्स आहेत. म्हणजे
पण एवढं सगळं असून पण त्याचा गेमवरचा जो इम्पॅक्ट होता तो तसाच आहे अजून, आणि तो त्या सीझनला पण तसाच होता, म्हणजे गेल्या वर्षीच्या सीझनला. सो मला नाही वाटत काय नाही तो वाईट खेळत होता, पण इन जनरल तो चर्चेत होताच होताच, बरोबर.
गेल्या वर्षी तो खूप वाईट खेळला होता, ती वेगळी चर्चा त्याची जी चालते ती वेगळी आहे. तर हार्दिक पांड्याचं मला तेच वाटतं की हार्दिक पांड्या ॲक्च्युली कॅरेक्टर खूप चांगलं आहे ते स्टडी करण्यासाठी. स्टडी म्हणजे स्टडी नाही एक्झॅक्टली, पण इन्स्पायरिंग कॅरेक्टर हार्दिक पांड्या खूप.
ऑब्व्हियसली ऑब्व्हियसली.
आणि मला वाटतं रोहितने त्याला जी पप्पी दिली होती गालावरती वर्ल्ड कप जिंकल्यावरती, तिथून ते मग ते विराट आणि रोहितचे संपून हार्दिक आणि रोहितचे मीम्स वगैरे बनायला लागले.
हा, तिथून सगळं त्यांचा ब्रोमॅन्स पुन्हा सुरू झालाय.
सो मला वाटतं की तिकडनं हार्दिक पांड्याने खूप क्रुशल मुमेंट्स लाईफमध्ये खूप चांगलं होल्ड केलं. म्हणजे ती त्याची IPL खराब होऊन त्याने T20 world कपला चांगलं खेळलं होतं. सिमिलरली तो चॅम्पियन्स ट्रॉफीला पण चांगला खेळला. सो हार्दिक पांड्या खूप,
आणि T20 world कपला शेवटची ओव्हर टाकणं 15 रन हवे असताना आणि क्लासेन काय सॉरी,
हा म्हणजे जाऊ दे, नाही नाही डेव्हिड मिलर होता, मग तो सिक्स गेला होता, सूर्यकुमारने तसा बॉल काढला बाहेरनं.
बऱ्याच लोकांना असं वाटलेलं की BCCIने तिथे काहीतरी केलंय भाई, पण नंतर व्हिडिओ झाला की नाही टच झालाय पाय. इव्हन मला पण वाटलेलं की भाई थोडंसं हल्लंय कुशन, थोडंसं हल्लंय. सो ते मला जरा खूप चॅलेंजिंग वाटतं त्याच्या आयुष्यात की शेवटची ओव्हर तेव्हा टाकणं की जेव्हा पब्लिक तुझी गांड मारते.
आणि त्याने जेव्हा त्यासोबत वाईट घडत होतो हार्दिक पांड्यासोबत, त्याने एकदाही त्यावरती काही बोलला नाही तो.
Yes yes.
त्याने जे काय त्याने काम क्रिकेटवरतीच केलं त्याच्या, आणि खूप त्याची चांगली स्टोरी, इन्स्पायरिंग स्टोरी त्याची. आणि सो इन जनरल हार्दिक पांड्याबद्दलचा माहोल बदलल्यामुळे टीमचा पण माहोल बदलला. मग मध्ये मध्ये एक हार्दिक पांड्या येतो टिपिकल उगाच फ्रस्ट्रेट झालेला वगैरे, पण ओव्हरऑल टीमचा माहोल खूप बेटर झाला. त्यामुळे
आणि यावर्षी त्याने रोहित शर्माला कुठे जा वगैरे बोलला नाही, हे मी नोटीस केलंय.
हा यावर्षी तो रोहित शर्माला बोलला की तू बस, तू जाऊ नको, तू बस आता, तू डगआउटमध्ये बस, जे खूप चुकीचं आहे पण ठीक आहे, आता काय तो कॅप्टन आहे.
तू फक्त बॅटिंग कर भाई, तू डगआउट मध्ये बस, जे काही आहे तुझी इच्छा. पण रोहित शर्मा तिथून पण कॅप्टनशिप करत होता, ऑफ लेग स्पिनर लागा, लेग स्पिनर नाही असं असतं.
हा म्हणजे IPL कुठनं बदलली तर रोहित शर्माचा तो डिसिजन की करण शर्माला बॉल दे तिकडून,
हा, एवढा कचराची ऍक्टिंग का करते?
रोहित शर्मा ऐसा ही किया था.
वो ऐसा ही करते स्पिन में. तो उधर से जो IPL घुमा है, अदरवाइज मुंबई आज बाहेर असती थालांसोबत आणि दिल्लीवर असती. तर तिकडनं ॲक्च्युली IPL बरीच बदलली आहे. त्या करण शर्माच्या डिसिजनपासून ते सँटनरचा तो बॉल पडेपर्यंत इथून अख्खी IPL बदलली होती.
बॉल.
सो IPLची स्टोरी तीच आहे ॲक्च्युली, डगआउटबद्दल घेतलेला एक निर्णय, ज्याचं पण क्रेडिट हार्दिक पांड्याला नाही मिळालं, पण ठीक आहे.
खरंय खरंय. तुला ते नाही द्यायचंय, मी तर पूर्ण देतोय त्याला या वर्षीचं क्रेडिट. तुला रोहित शर्माला जाण्याचं.
व्हिडिओज येत रे, व्हिडिओज येत रे, व्हिडिओज येत, जाऊ दे. तर दुसरी
मग ती वाली सँटनरची कॅच काय म्हणतो?
एक गोष्ट ऍड करू ना सर, की सुरते तुला हार्दिक पांड्याला इन्स्पिरेशन म्हणून ठेवलं पाहिजे की लोक एवढे गांड मारतात तरी पण तुझी लोक तू का नाही प्रोग्रेस?
हां हां
अरे हे खूप पर्सनल होते, पण इथे बसले सगळे तुझी गाण मारायला त्यापलेत, पण तू गिव्हअप नाही करते.
हां ॲक्च्युली
जा ना सोडून हा पॉडकास्ट, का बसलास इथे?
भाई ये बहुत हो गया. पुन्हा तेच, मी हार्दिक पांड्याला माझा गुरु मानलंय,
तू जा भी. नाही, प्रोग्रेस म्हणतोय, लाईफ मध्ये प्रोग्रेस का नाही करत इतर लोक?
काय पण नाही, ह्याचा होत नाहीये ना, त्याचा झालाय.
तो तेच म्हणतोय.
तेच म्हणतोय, तू इन्स्पिरेशन ठेव त्याला.
हा ठीक आहे. आणि हा तू रोहित शर्माबद्दल एवढं बोलतोय, मग तू असं म्हणशील की सँटनर जे जी कॅच पकडली बाउंड्री आणि रोहित शर्माने फक्त असं केलं, ती कॅच पण रोहित शर्मामुळे पकडली गेली.
मुंबईबद्दल मला ऑब्व्हियसली भाई,
ह्यांच्यात लाज नाही, लाज नाही.
भाई थर्ड वर्ल्ड पॉवर्स असतात असं मला वाटतं, आणि रोहित शर्मा त्याची दाखवलंय थर्ड वर्ल्ड powers, तिसरी दुनिया, तिसरी दुनिया रहती है.
थर्ड वर्ल्ड power हे काय असतं जरा कर.
तो त्यातनं रोहित शर्माने बेसिकली तो पुश त्याने जस्ट असं हे केलं आणि सेंटर मागे थांबलाय. सो तिथून पण ॲक्च्युली खूप बदलल्यात गोष्टी.
ऍक्च्युली तो पोटामुळे थांबला असेल त्याच्यात.
असेल असेल असू शकतं, आमच्या पोटात जेवढी ताकद आहे तेवढी असं. तर हार्दिक पांड्याबद्दल झालं आमचं बऱ्याचपैकी बोलून झालं.
ठीक आहे, हार्दिक रोहित शर्माची बॅटिंग, रोहित शर्माची बॅटिंग या वर्षीची
दुसरी टीम मला असं वाटतं की गेली अनेक वर्ष, हां रोहित शर्माची बॅटिंग खूप घुसली होती, 5-1 मॅच तो खूप दणदणीत हगला होता.
5-1 मॅच, 5-1 सीझन खूप घुसलेला तो, या सीझनला तो आलाय प्रॉपर.
आता मी येऊ का कुठल्या तरी प्लेअरवरती मग? तर यावर्षी पण तो 5-1 मॅच भयंकर,
स्वतःबद्दल काही बोलायचं, फक्त दुसऱ्याची गाण मारायची आम्हाला.
हा मजा येते, मला मजा येते. तर 5-1 मॅच रोहित शर्मा दणदणीत हगला होता, पण नंतर I don't know कसं काय झालं, पण त्याने थोडं थोडं ग्रो केलं होतं. त्याने 18 रन, 20 रन, 30 रन
त्याने प्रॉपर स्टॉक मार्केट सारखं करू केलं मित्र असंच.
हळूहळू त्याने ग्रो केला आणि एक मॅच त्याने 70 मारले. कोणासमोर हे मला सांगायचं आहे, चेन्नई सुपर किंग्स. आणि तिथून रोहित शर्माने फॉर्म तिथून रोहित शर्माने फॉर्म पिक, अरे तिथून झालं ना सुरू.
पण ह्याच्यातून तुझं हे काय होतं मला कळत नाही. काय तू
सो चेन्नईने त्याला फॉर्ममध्ये आणलं, थाला, thanks to थाला.
कळलं, थालाने त्याला फॉर्म मध्ये आणलं ह्यांच्यात.
ऑब्व्हियसली थालाशिवाय कोणी काय करू शकतं का?
आज रात्री पाठवतो तुझ्या घरी त्याला.
तुझ्याकडनं निघेल ना. हां, तर थालावर ना, अच्छा, तर रोहित शर्मा त्या मॅचपासून जो फॉर्ममध्ये आला त्याने कन्सिस्टंटली चांगलं केलं.
3 50 मारले त्याने लागोपाठ, 3 की 2?
दोन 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 मारल्या, मग एक फ्लॉप गेला, मग परत एक 50 मारली.
2 मारले
सो रोहित शर्मा जो बेसिकली ज्यासाठी क्रिकेटमध्ये त्याचं नाव होतं की क्लासिकलपेक्षा खूप टेम्परामेंट चांगला बॅट्समन होता तो, ते त्याने मधल्या काळात सोडलं होतं आणि हिटिंग करणं वगैरे असं काय.
ऑब्व्हियसली. आणि तो क्लासिकल पण आहे, मी एक्सेप्ट करतो.
सो त्याने त्या काय basics, back to the बेसिक्सवाला त्याने पुन्हा घेतलं आणि तो परत त्याने चांगली बॅटिंग करायला सुरुवात केली. आणि रोहित शर्माच्या बॅटिंगमुळे एक तर फरक पडला की रिकल्टन पण चांगला खेळायला लागला आणि वरनं स्टार्ट्स मिळायला लागले. सो अख्खी मॅच खाली तिलक, सूर्या आणि हार्दिकवरती जात नव्हती, हार्दिक ती घेत पण नव्हता, पण त्यामुळे खूप गेम बदलला मुंबईचा. आणि एक मला वाटतं की मेन मुंबईच्या सक्सेसमध्ये क्रायटेरिया आहे की सिलेक्शन.
हा भाई,
की मुंबईने जो इंडियन कोर त्यांचा ठेवला होता, म्हणजे त्यांनी ईशान किशनच्या वर जाऊन त्यांनी नमन धीरला रिटेन केलं राईट टू मॅच कार्ड वापरून.
येस
तो खूप क्रुशल डिसिजन आहे. ईशान किशन वाईट प्लेअर नाही आहे, पण ह्या सेटअपमध्ये नमन धीर जास्त चांगला दिसतो.
भाई, त्या दिवशी 8 की नमन धीरने त्या दिवशी 8 की 9 बॉलमध्ये 21 रन मारले आणि तिथून ते एक्झॅक्टली.
28, 28 का 24.
सो तिथून त्या इनिंगवरून आपण त्याला जज करू शकतो की त्याचा टेम्परामेंट वाईज तो.
आणि तो खूप कॉम्पॅक्ट प्लेअर आहे, चांगला प्लेअर
हां, आणि त्याच्याकडे जास्त बॉल्स नव्हते खेळायला. हार्दिक पांड्याबरोबर खेळत होता I guess तो.
आहे. सूर्या,
हां, सूर्याबरोबर खेळत होता त्या मॅचला तो. सो त्यांचा Rohit Sharma obviously Indian core जो म्हणतोस तू, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या, बुमरा आणि तिलक वर्मा, हे 5 लोक जे त्यांनी बनवून ठेवलेत. आणि मला नाही वाटत हे रोहित शर्मा सोडल्यास हे उरलेले 4 लोक कुठे जातात पुढचे 5-6 सीझन तरी.
रोहित शर्मा पण जात नाही पुढचे 5 एक सीझन कुठेच, हे मला माहिती आहे.
खरंय, पण त्याचं पोट खूप पुढे जातं हे तुला दिसत नाही.
जाऊ दे, आपण अंपायरिंग बद्दल बोलू, आपण अंपायरिंग बद्दल बोलू.
अंपायर यावर्षी, हा खरं यावर्षी
नाही, मुंबईच्या मॅचेसना खास करून अंपायरिंगचा दर्जा खूपच वर होता असं मी ऐकलंय.
हा खरं यावर्षी अंपायर चांगले विकत घेतलेले, अंपायर्स पण अंबानीने.
ठीक आहे, हे आउट ऑफ जेलसी आहे सगळं स्वतःच्या टीमचं.
हे मीम आहे, हे खूप जेनरिक आहे, याबद्दल काही हेट्रेड आणि फेवरेटिझम वगैरे काही नाही, हे कोणी बोलू शकतं.
हे ज्या वर्षी ज्या दिवशी हे सगळे मीम्स येतात, अंपायर खरेदी केली आहेत आणि असं नाही तसं, तेव्हा समजायचं मुंबई खूप वर घुसलेली आणि तेव्हा ह्यांचे सगळे खाली बसलेत, काय वर पोहोचलेली आणि ह्यांचे सगळे खाली बसलेले.
वर ह्यांचे सगळे म्हणजे कोण, नाव घेऊन बोल ना. हा, टीम सिलेक्शन मध्ये त्यांनी आर्चरला पण रिटेन नाही केलं, त्याबद्दल काय वाटतं तुला?
हे बघ, CSK आणि MI ची रायव्हलरी डिस्कस करण्याच्या लेवलचीच नाही, डिस्कस करण्याच्या लेवलचीच नाही आहे.
पण आता आपण त्याच्या
सो मला त्यावरती बोलायचंच नाही.
El Clasico bro, El Clasico,
तुम्ही मानता, आम्ही तर मानत पण नाही त्या लेवलचं त्यांना. मग स्टॅट्स आहेत रे, मुंबई जास्त जिंकले चेन्नईच्या पुढे.
लाज नाही, लाज नाही.
स्टॅट्स आहेत, कार्ड.
चेन्नई 12 वेळा IPLच्या प्लेऑफ्समध्ये गेली आणि मुंबई 11 वेळा गेली यावर्षी.
मुंबई 5 वेळा ट्रॉफी जिंकली आहे, चेन्नई 5 वेळा जिंकली आहे. मुंबईने चेन्नईला किती वेळा हरवलं तो एक स्टॅट सांग एकदा.
तर ठीक आहे, आता माझा पार्ट नाही.
मी सांगतो ना, मुंबईने 5 ट्रॉफी जिंकल्यात IPLच्या, ज्यात त्यांनी 3 चेन्नईला हरवून जिंकलेत, एक पुण्याला हरवली ज्यात धोनी होता, आणि एक त्यांनी दिल्लीला हरवली होती.
लाज नाही रे, लाज नाही.
अरे खरं आहे आता.
देशासाठी एवढे वर्ल्ड कप जिंकले, चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकले, त्याची तुम्ही गांड मारताय.
अरे पुन्हा जे अमेय म्हणतो तेच, IPL is a different game, sentiments वगैरे ते मॅटर नाही करत, ते देशबीश होत राहतं. IPL IPL आहे आणि IPL मध्ये Mumbai Mumbai खरे.
खरं, true cricket is IPL हे तर आहे.
तर आता हा पहिला एपिसोडच ना, आता हा पहिला एपिसोड संपवण्याआधी मी माझ्या साईडने सांगतो, मला वाटतंय मुंबई वर्सेस पंजाब ही फायनल लागणार आहे आणि मुंबई जिंकणार आहे.
सो माझ्या साईडने 2 कंटेंडर्स आहेत, 2 मॅचेस होऊ शकतात. की एकतर पंजाब वर्सेस RCB ही मला वाटते की डेफिनेटली जाईल, पण तो दुसरा फॅक्टर जर तुम्ही कन्सिडर केलात रायव्हलरी आणि एंटरटेनमेंट वगैरे, तर मुंबई आणि RCB final झाली पाहिजे. तर लोकांना जास्त मजा येईल, IPL वाले पैसे जास्त कमवतील, BCCI अजून मोठे मोठे इव्हेंट करू शकेल आणि होपफुली फायनलला कमी झाडं लागतील. सो
नाही नाही, चेन्नई गेली बाहेर.
अल्टिमेटली 18 साल.
सो RCB 18 वर्षानंतर IPL जिंकेल. 17 वर्षानंतर, 17 वर्षानंतर.
18 वर्षानंतर 17, त्या आधी पण नव्हती जिंकले तर लोक.
माझ्यासाठी दोन आहेत की पंजाब वर्सेस RCB किंवा मग मुंबई वर्सेस RCB. GT नाही येते कन्फर्म.
ठीक आहे.
सो
तर ही होती आमची नाक्यावरची मतं IPL 2025 बद्दल. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये सांगा. आवडलं तर तसं कळवा, नाही आवडलं तर शिव्या घाला, पण काहीतरी करा.
येस. आणि आमच्या या नवीन मराठी चॅनलला म्हणजेच mandilakhaaj, क्रिकेटवरचा पहिला marathi podcast, याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाज येत असेल तर खाजवत राहा. कर्कट.
Done done.